मोखाडा तालुक्यात रुग्णवाहिका सेवेच्या चालकाच्या निष्काळजीपणाचा धक्कादायक व्हिडिओ समोर मोखाडा तालुक्यात रुग्णवाहिका सेवेच्या निष्काळजीपणाचा धक्कादायक प्रकार समोर आलाय आमला गावातील प्रसूत महिला सविता बाराथीला रुग्णवाहिकेच्या चालकाने गावापासून दोन किलोमीटर आधीच उतरवलं नवजात बाळ आणि प्रसूत महिलेला घेऊन कुटुंबियांना संपूर्ण अंतर पायी चालत जावं लागलं आणि या निष्काळजीपणाबद्दल कुटुंबियांनी तीव्र संताप व्यक्त करत महिलेला काही झालं असतं तर जबाबदार कोण असा सवाल उपस्थित केला आहे हे बघा आमल्या गाव आहे मी राजू बारात बोलतो आहे तीन दिवसाचा डिलेवरी पेशंट अर्धे रस्त्यात सोडून दिलेले हे अवस्था होते आम्हाला पेशंटला चालवत नाही ते बाळाला घेऊन कसं चालणार ही अवस्था आमच्या आमल्यागावची होते तेव्हा आम्ही करायचं काय आमचं जीवन ठेवायचं कुठं नाही कुठं हे आम्हाला सर्वत्र सांगून द्यायला पाहिजे हे का म्हणून असे आपल्या सरकारी नियमाप्रमाणे सरकारी लोक किंवा शासनाचे लोक किंवा खोडाळा विभागामधून आंबुलन्सची पेशंटची सोय होत नाही हे कसं तरी डिलेवरी पेशंटचीवरून कसं तरी सुटका निघा करून घ्यावावी मोकळं होतो माणूस कसं तरी हॉस्पिटलला जाऊन आणि तिकून फिरताना हे अशी तगरता आम्हाला होते आणि अर्ध्या रस्त्यामध्ये काही पडलं गेलं ती जबाबदारी कोण होईल त्याची दखल घ्यावा नाहीतर आम्हाला एकसाठी आमचं जीवन संपले असं व्यवस्थासाठी आम्हाला होतो आणि आम्ही हे सांगतो हे आमचा राजूसोमा बारात आम्हाला हे गावचे आम्ही बातमीची व्यवस्था करतो आणि आम्ही ही बातमी आम्ही बिरो रिपोर्ट एस मराठी पालघर